आषाढ स्पेशल खूप सारे वेगवेगळे तळणीचे रोज एक पदार्थ पाहत आहोत आणि त्यामध्ये आज आपण अगदी खुसखुशीत अशी हलकीशी क्रिस्पी आणि खुसखुशीत ही कांदा भजी बनवलेली आहे. ज्या पद्धतीने विकतच्या सारखी मिळतात ती कांदा भजी आपण या ठिकाणी बनवलेली आहे आणि या कांदा भज्यांना खेकडा भजी असं देखील म्हणतात. त्याचबरोबर खूप जास्त साहित्य यामध्ये वापरलं जात नाही, अवघे 2 ते 3 इन्ग्रेडियंट्स वापरून ही कांदा भजी केली जातात. आणि मेन म्हणजे या कांदा भजीमध्ये कांद्याचा फ्लेवर सर्वात महत्त्वाचा असतो, तो या भज्यांमध्ये कशा पद्धतीने ॲड केला जातो हे या रेसिपीमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे नेहमीप्रमाणे आजची रेसिपी देखील भरपूर टिप्स आहेत तुमच्यासोबत share केलेली आहे, त्यामुळे रेसिपीला आत्ताच like करा आणि अगदी सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार दररोज दुपारी 12 वाजता येणाऱ्या सर्व रेसिपींची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर यावी यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला subscribe नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण आषाढ स्पेशल त्याचबरोबर पावसाळा स्पेशल छानशी कुरकुरीत आणि हलकीशी खुसखुशीत अशी ही कांदा भजी बनवलेली आहे. ही कांदा भजी बनवण्यासाठी फक्त आपल्याला 3 ते 4 साहित्यच लागणार आहे, त्यामुळे झटपट तुम्ही बनवून तयार करू शकता. सुरुवातीला आपण कांद्याची वरील साल काढून घेतलेली आहे, त्यानंतर तो स्वच्छ धुवून घेतला. बऱ्याचदा कांद्याला वरील बाजूने ती काजळी जी असते ना ती शरीरासाठी चांगली नसते, त्यामुळे कांदा हा स्वच्छ धुवून घ्या. हे पहा, त्याची जो वरील साल आहे ती सर्व आपण काढून घेतलेली आहे. त्यानंतर कांदा भजी करण्यासाठी तुम्हाला कांदा कापताना अशा पद्धतीनेच कांदा कापायचा आहे, जेणेकरून त्याचे ज्या लेयर आहे त्या मोठ्या आकाराच्या तयार होतात. आपल्याला ही खेकडा भजी कांदा भजी करताना त्याला आकार नको आहे, अगदी वेगळी अशी ही कांदा भजी असते, त्यामुळे कांदा भजीसाठीचा जो कांदा आहे ना तो तुम्हाला अशाच पद्धतीने कापायचा आहे. बऱ्याचदा आपण अशा उभ्या स्लाईसमध्ये कापत असतो, परंतु तसा न कापता अशा पद्धतीने तुम्हाला हा कांदा कापून घ्यायचा. कांद्याच्या स्लाईस छान अशा पातळ ठेवा, जेणेकरून जास्त स्लाईस होतात आणि त्या स्लाईस आपल्याला मोकळं करणं देखील खूप सोपं होतं. अशा पद्धतीने आपण हा कांदा कट करून घेणार आहोत आणि या ठिकाणी साधारणतः एवढ्या आकाराचे 3 ते 4 कांदे छान असे कट करून झालेले आहे. साधारणतः 2 लोकांना पुरेल या प्रमाणामध्ये आपण ही कांदा भजी करत आहोत. त्यासाठी या ठिकाणी ह्या कांद्याचे जे स्लाईस आहे ते पूर्णपणे सुट्ट्या करून घ्यायचे आहे. ही जी कांदा भजी आहे ना यासाठी आपल्याला कांद्याचे जे प्रत्येक स्लाईस आहे ती सुट्टीच झालेली असायला हवी, त्यामुळे अशा पद्धतीने छान असा हाताने चोळून याचे जे सर्व स्लाईस आहे ते मोकळ्या करून घ्यायच्या. आपण आषाढ स्पेशल या अगोदर खूप सारे वेगवेगळे गेले 8 दिवसापासून खूप जास्त तळणीच्या आणि वेगवेगळ्या रेसिपीज पाहत आहोत, त्यामुळे त्या सर्व रेसिपीज जर तुम्हाला पाहायच्या असतील तर चॅनलला subscribe करा, म्हणजे त्या सर्व रेसिपी तुम्हाला माझ्या चॅनलवर पटकन शोधता येतील. त्यानंतर कांद्याचे स्लाईस मोकळ्या करून झाल्यानंतर यामध्ये टाकायचं अगदी लहान आकाराचा चमचा, 1 चमचा मीठ. त्यानंतर लाल मिर्च पावडर टाकायची आणि या ठिकाणी ही मीठ आणि लाल मिरची पावडर यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. हे पहा अशा पद्धतीने. त्यानंतर या ठिकाणी कांदा भजी जी आहे ना त्यामध्ये कांद्याचा फ्लेवर कशा पद्धतीने निर्माण करायचा हे मी तुम्हाला सांगते. आता आपण बेसन पीठ खूप जास्तही टाकायचं नाही, अगदी अर्धी ते पाववाटी एवढंच बेसन पीठ टाकलेलं आहे आणि कांद्यामध्ये हे बेसन पीठ छान असं हाताने मॅश करत करत मिक्स करायचं, अगोदरच पाणी टाकू नका. अशा पद्धतीने जेव्हा आपण हे या पिठाला कांद्यामध्ये व्यवस्थित असं मॅश करतो त्यावेळेस कांद्याचा जो फ्लेवर आहे ना तो पूर्णपणे या पिठामध्ये उतरला जातो आणि ती कांदा भजी खाताना देखील वेगळ्याच चवीचे लागतात. त्यामुळे पाण्याचा आपल्याला अगदी 1 ते 2 चमचे एवढाच वापर करायचा आहे, खूप जास्त वापर करायचा नाही. कांद्याचं जे मॉइश्चर आहे त्यामध्येच तुम्हाला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी पोहे खाण्याचे 1 ते 2 चमचेच पाणी टाकलेलं आहे आणि व्यवस्थित असं कांद्यामध्येच आपल्याला हे पीठ छान असं मिक्स करत राहायचं. अशा पद्धतीने छान असं बॅटर तयार झालेलं आहे, पीठ तयार झालेलं आहे. तेल देखील छान असं गरम झालेलं आहे. आता आपण लगेचच ही कांदा भजी करून घेणार आहोत. ही जी कांदा भजी आहे ती हलकीशी आपल्याला क्रिस्पी हवी असतात, त्यामुळे आपण यामध्ये सोड्याचा वगैरे कशाचाही वापर केलेला नाही. आणि तुम्ही पाहू शकता अगदी झटपट बनवून तयार होणारी ही कांदा भजी चवीला अतिशय छान अशी लागतात, कारण फक्त 2 साहित्य मीठ, बेसन पीठ आणि लाल मिर्च पावडर, कांदा हे 4च साहित्य वापरून आपण ही कांदा भजी बनवलेली आहे. अगदी परफेक्ट विकत ज्या पद्धतीची khekda bhaji मिळतात ती भजी या ठिकाणी तळून तयार झाली आहे. अशा पद्धतीने राहिलेली सर्व भजी आपण तळून घेणार आहोत. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त share करा. त्याचबरोबर तुम्हाला कविताज किचनच्या आणखीन कोणकोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर कविताज किचनचा कांदा लसूण मसाला जर तुम्हाला घ्यायचा असेल तर नक्कीच संपर्क करा. हे पहा खूप छान अशी आपण मध्यम ते मोठ्या आचेवर ही कांदा भजी तळून घेत आहोत. अशा स्पेशल देखील तुमच्याकडे कोणकोणत्या नवनवीन रेसिपीज बनवल्या जातात, पारंपरिक असतील त्या सर्व रेसिपी नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सुचवा, जेणेकरून त्यावर देखील लवकरात लवकर नवनवीन रेसिपीज मी बनवण्याचा प्रयत्न करेन. हे पहा खूप छान अशी क्रिस्पी आपली ही आणि हलकीशी खुसखुशीत ही कांदा भजी या ठिकाणी तळून तयार झालेली आहे. आपण ती एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. यासोबत छान अशा हिरव्या मिरच्या तळून घ्यायच्या. हिरव्या मिरच्या तळून घेत असताना हलकासा कट द्यायचा, म्हणजे हिरवी मिरची तेलात सोडल्यानंतर ती फुटत नाही.
अगदी बाहेर रिमझिम पाऊस असतो त्यावेळेस आपल्याला काहीतरी तळलेलं चमचमीत असं खावंसं वाटतं. त्याचबरोबर आषाढ महिना आहे, या महिन्यामध्ये शरीराची चयापचय क्रिया चांगली असते, त्यामुळे तळणीचे पदार्थ खाल्लेले खूप शरीरासाठी फायदेशीर असतात. त्यामुळे तुम्ही पावसाचा आनंद लुटण्यासाठी अगदी झटपट 5 ते 7 मिनिटांमध्ये हे भजे करून तयार करू शकता. हे पहा, खूप छान असे पटकन असे हे भजे तयार होतात. तुम्हाला भज्यांमधील सर्वात आवडती प्रकार कोणता हे मला कमेंट करून सांगा. बऱ्याचदा बटाटा भजी काहींची आवडीची असतात, काहींची कांदा भजी, अशा पद्धतीने खूप वेगवेगळ्या पद्धतीने भजे बनवता येतात. अगदी कांदा भजी असेल, बटाटा भजी, कोबीचे भजे असतील, गिलक्याचे भजे असतील, अशा पद्धतीने खूप वेगवेगळ्या पद्धतीने भजे बनवता येतात. त्यामुळे तुम्हाला कोणत्या पद्धतीचे भजे आवडतात हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. नक्कीच त्यावर लवकरात लवकर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. सर्व भाजी आपली तळून तयार झालेली आहे. हिरव्या मिरच्या देखील छान अशा आपण तळून घेत आहोत. आणि पावसाचा आनंद लुटण्यासाठी छान असं खिडकीजवळ मी बसून पावसाचा आनंद घेणार आहे. त्यासोबत ही कांदा भजीचा देखील आनंद घेणार आहे. तुम्ही देखील पावसाचा आनंद घेण्यासाठी कोणता पदार्थ बनवता किंवा कोणता मेनू तुमच्याकडे असतो हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्हाला ही भजी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच नवीन एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.